ब्रह्मलोकात एक भव्य स्वर्गीय सभा भरली होती. दिव्य फुलांच्या सुगंधाने वातावरण भारून गेले होते. सर्व देव आणि ऋषीमुनी आपापल्या जागांवर विराजमान झाले होते. सभेच्या मध्यभागी स्वयं ब्रह्मदेव बसलेले. चारही मुखांनी ते सृष्टीचे निरीक्षण करत होते. याच दिव्य सभेत महाविषसुद्धा हजर होता. तो एक महान राजाच होता, ज्याने आपल्या पुण्यकर्मांमुळे स्वर्गसुख मिळवले होते. त्याच्या धर्मनिष्ठेने आणि सत्कर्मांनी त्याला पृथ्वीवरील सामान्य लोकांपेक्षा वरचे स्थान मिळवून दिले होते. पण तो जरी स्वर्गात आला असला तरी तो कधीच पूर्णपणे मानवाच्या भावनांपासून मुक्त झाला नव्हता. परंतु नियतीचा खेळ असा असतो की ती जिथे इच्छिते तिथेच वारे वाहू देते. तर अचानक सभागृहात एक मंद वारा सुटला. तो वारा कुठून आला हे कोणालाही उमगले नाही. पण तो वारा फक्त एक हलकासा झुळूक नव्हता. तो एक संकेत होता. तो एक विधिलिखित घटना होती, जी पुढील अनेक जन्मांचे प्रारब्ध ठरवणार होती. त्या वाऱ्याचे सभागृहात उपस्थित असलेल्या प्रत्येक देवाच्या वस्त्रांना हळूवार हलवले. परंतु त्याच्या प्रभावाने काहीतरी वेगळेच घडले. गंगादेवीच्या शुभ्र वस्त्रांचा काठ एका क्षणासाठी बाजूला झाला आणि त्यांचे स्तन काही क्षणासाठी सर्व देवांना दिसले. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. गंगेचे सौंदर्य असे होते की ते केवळ पाहणाऱ्याच्या डोळ्यांना नाही, तर त्यांच्या आत्म्यालासुद्धा स्पर्श करत होते. ही घटना खूपच थोड्या वेळासाठी होती. प्रत्येक देव आणि ऋषीमुनींनी आपल्या नजरा खाली झुकवल्या. त्यांच्यासाठी ही एक परीक्षाच होती आणि त्यांनी आपल्या मर्यादांमध्ये राहून त्याचा यशस्वी सामना केला. पण महाविष त्या दृश्याकडे पाहतच राहिला. त्याच्या नजरेत कुतूहल होते आणि मोहसुद्धा होता. गंगेचे हे रूप पाहून तो काही क्षणांसाठी स्वतःला विसरला. तो या अद्वितीय दृश्यात इतका हरवला होता की त्याला हेही जाणवले नाही की सभेतील इतर सर्वांनी आपले डोळे झाकले होते. तो स्तब्धच झाला होता. एका राजाने स्वर्गात पोहोचण्यासाठी हजारो यज्ञ, दान आणि तप केले होते. त्याच्या पुण्यकर्मांनी त्याला देवतांसोबत बसण्याचा मान मिळवून दिला होता. पण त्याच्या आत अद्याप एक छोटासा मानवी अंश शिल्लक होता. स्वर्गात वास करताना महाविषला अजूनसुद्धा पृथ्वीवरील भावनांची ओढ होती. तो जरी पुण्यवान राजा असला तरी इच्छा आणि आकर्षण यासारख्या माणसांच्या सहज प्रवृत्ती त्याच्या मनातून पूर्णपणे नाहीशा झाल्या नव्हत्या.
ही त्याची चूक नव्हती, पण देवतांच्या राज्यात जेथे इच्छा आणि आसक्तीला स्थान नाही, तेथे हा दोष दुर्लक्षित केला जाणार नव्हता. हे सगळं काही घडताना ब्रह्मदेवांनी स्वतः बघितले आणि ते म्हणाले, महाविष, तू पुण्यवान आहेस. तू धर्माचे आचरण केले आहेस, म्हणूनच तुला स्वर्गात प्रवेश मिळाला आहे. पण आज तुझ्या मनातील इच्छा उघड झाली आहे. महाविषने आपले डोके शरमेने खाली झुकवले. त्याला समजत होते की आता काहीतरी अपरिहार्य घडणार आहे. देवतांच्या सभेत जिथे संपूर्ण सृष्टीची विधी ठरवले जातात, तिथे मोहाने तुझ्यावर विजय मिळवला. ब्रह्मदेव म्हणाले, हे स्वर्ग आहे राजा. येथे मानवी इच्छांना थारा नाही. म्हणूनच आता तुझ्या कर्माचे फळ तुला मिळेल. महाविषच्या हृदयाची धडधड वाढली. ब्रह्मदेवांनी महाविषला शाप दिला. ते म्हणाले, तू पृथ्वीवर जन्म घेणार आहेस, माणूस म्हणून, जिथे प्रेम, मोह, वेदना आणि बंधने तुला पूर्णपणे समजतील. पण यानंतर एक अनपेक्षित निर्णय ब्रह्मदेवांनी घेतला. ब्रह्मदेवांनी आपली नजर गंगेच्या दिशेने वळवली आणि ते म्हणाले, गंगे, तू निष्पाप आहेस, तरीसुद्धा या घटनेत तुझाही भाग होता. महाविषने तुला पाहून मोह धरला, पण या प्रसंगाचा परिणाम केवळ त्याच्यावर नाही, तुझ्यावर सुद्धा होईल. तू देखील पृथ्वीवर जाशील. ब्रह्मदेवांचे बोलणे ऐकून देव, ऋषी आणि अप्सरा एकमेकांकडे पाहायला लागले. एक देवी, स्वर्गगंगा, मानवी जीवनाचा शाप भोगणार, ही घोषणा कोणालाही अपेक्षित नव्हती. गंगा मात्र शांत उभी होती. तिच्या डोळ्यात ना संताप होता, ना वेदना होत्या. ती जाणून होती की विधीचा नवा मार्ग ठरलेला आहे आणि तिला त्याला सामोरे जावेच लागणार आहे. ब्रह्मदेव पुन्हा म्हणाले, तुम्ही दोघेही पृथ्वीवर जाल, एका नात्यात बांधले जाल आणि ते नाते केवळ प्रेमाचे नसेल, तर एक उद्दिष्टसुद्धा पूर्ण करेल. कोणते उद्दिष्ट, कशासाठी, हा प्रश्न कोणालाही विचारण्याची हिंमत नव्हती. पुढे ब्रह्मदेवांच्या शब्दाबरोबरच महाविषच्या शरीरातील तेज हळूहळू कमी होऊ लागले. त्याचे दिव्य स्वरूप जणू पाझरूच लागले आणि त्याचे अस्तित्व खाली ओढले गेले. त्याला जाणवले की तो खाली कोसळत आहे. गतीने प्रकाश ओसरत जात होता आणि तो पृथ्वीच्या दिशेने वेगाने प्रवास करत होता.
आता स्वर्गाचा प्रकाश नाहीसा झाला. आकाश गडद झाले. त्याने डोळे उघडले आणि पाहिले. तो आता एक साधा मानव होता. महाविष आता स्वतः महाविष राहिला नव्हता. तो पृथ्वीवर राजा शंतनू म्हणून जन्माला आला होता. आणि दूर गंगा देखील पृथ्वीकडे उतरत होती. हळूहळू काळ पुढे सरत गेला आणि एके दिवशी राजा शंतनू घोड्यावरून धीम्या गतीने पुढे जात होता. तो हस्तिनापूरचा महान सम्राट होता. न्यायप्रिय, पराक्रमी आणि तेजस्वी सुद्धा होता. पण त्याच्या आयुष्यात काहीतरी अपूर्ण होते. त्याच्या मनाला नेहमीच एक अनामिक हाक ऐकू येत असे, जणू कोणीतरी त्याची वाट पाहत होते. आज त्या हाकेने त्याला गंगेच्या किनारी आणले होते. अचानक त्याच्या दृष्टीसमोर ती उभी राहिली. एक स्त्री, जिचे रूप माणसाचे असले तरी तिच्या डोळ्यात संपूर्ण ब्रह्मांडाचे गूढ लपले होते. तिच्या पांढऱ्या शुभ्र वस्त्रांनी नदीच्या लाटा मिठी माराव्यात इतकी ती प्रवाहाशी एकरूप दिसत होती. शंतनू राजा तिच्याकडे स्तब्ध होऊन पाहत होत राहिला. त्याच्या आयुष्यात आजवर अनेक स्त्रिया आल्या होत्या, पण तिच्यासारखी कोणीच नव्हती. जणू ती या पृथ्वीचीच नव्हती. ती काहीतरी वेगळंच होती. त्याने तिला सहज विचारले, तू कोण आहेस? त्यावर ती हसली आणि म्हणाली, मी गंगा आहे. शंतनू राजाला काही विचारण्याची गरजच वाटली नाही. त्याच्या अंतःकरणाला हे जाणवले होते की तीच त्याच्या आयुष्याची अपूर्णता पूर्ण करणारी स्त्री आहे. तो पुढे म्हणाला, गंगे, माझ्या हृदयाला तुझ्याशिवाय दुसरी कोणतीही इच्छा नाही. तू माझ्याशी विवाह करशील का? गंगा एक पाऊल पुढे सरसावली आणि त्याला म्हणाली, राजा, मी तुझ्याशी विवाह करायला तयार आहे, पण माझी एक अट असेल. तू मला कधीच प्रश्न विचारायचा नाही. मी जे करीन ते तुझ्या नजरेसमोर असले तरीसुद्धा तू त्या बाबतीत विचारणा करणार नाहीस. शंतनू काही काळ विचारात पडला. त्याला या अटीचे प्रयोजन समजत नव्हते, पण तिच्यावरील प्रेमापोटी त्याने सर्व गोष्टी मान्य केल्या. आणि अशा प्रकारे गंगेने पृथ्वीवर राजा शंतनूशी पत्नी म्हणून प्रवेश केला. त्यांचे जीवन सुखात सुरू झाले. शंतनू तिच्यावर अगदी जीवापाड प्रेम करत होता. ती जणू त्याच्यासाठी पृथ्वीवर आलेली एक स्वप्नसुंदरीच होती. लवकरच त्यांच्या जीवनात पहिला पुत्र जन्मास आला.
राजवाड्यात आनंदाचे वातावरण होते. पण निसर्गाच्या नियमांपेक्षा विधी मोठे असतात. त्या रात्री गंगा नवजात बालकाला हातात घेत नदीकिनारी गेली. राजा तिच्या मागोमाग गेला, पण दुरूनच तिच्या हालचाली पाहू लागला. त्याने पाहिले की गंगेने हळुवारपणे त्या चिमुकल्या बाळाला गंगेच्या प्रवाहात सोडले. क्षणभरात ते जलसमाधी घेऊन अदृश्य झाले. राजा हे सगळं बघून गोंधळला. त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, पण त्याला दिलेले वचन आठवले. गंगेच्या चेहऱ्यावर शोक नव्हता, पश्चाताप नव्हता. ती जणू कोणत्यातरी मोठ्या नियतीसाठी हे करत होती. काळ पुढे जात राहिला. दुसरा पुत्र झाला, पण त्याच्या बाबतीतसुद्धा हेच घडले. पुन्हा तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा पुत्रसुद्धा जन्मताच नदीला समर्पित झाले. संपूर्ण राजवाड्यात कुजबूज सुरू झाली, पण शंतनू राजा गप राहिला. पण जेव्हा आठवा पुत्र जन्मला, तेव्हा मात्र तो शांत राहू शकला नाही. गंगेने पुन्हा तोच मार्ग धरला. बाळाला हातात घेत ती गंगेच्या दिशेने निघाली. पण यावेळी राजा तिच्यासमोर उभा राहिला. तो म्हणाला, थांब गंगे, हे काय चालले आहे? 7 पुत्रांना मी गमावले, पण आता नाही. हे मूल माझेही आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो, पण याचा अर्थ असा नाही की मी शांत बसून तुला हे करताना सगळं पाहू. गंगेने त्याच्याकडे पाहिले. ती हसली आणि म्हणाली, राजा, तू आज आपले वचन मोडले आहेस. आता मी तुला सत्य सांगणार आहे. गंगेने आपले खरे स्वरूप प्रकट केले. तिच्या डोळ्यात अवर्णनीय तेज आले. हे मुले कोण होती हे तुला माहीत आहे का? ते 8 वसू होते, जे स्वर्गीय देव एका शापामुळे पृथ्वीवर जन्माला आले होते. त्यांनी मला विनंती केली होती की मी त्यांना जन्मास घालावे आणि पुन्हा मुक्त करावे. मी फक्त त्यांचा उद्धार करत होते. हे सगळं ऐकून शंतनू राजा एकदम सुन्न झाला. हे आठवे बालकच त्यांच्यापैकी एक आहे, गंगेने पुढे सांगितले. पण याचे भोग अजून संपले नाहीत. याला पृथ्वीवर राहावे लागेल. हा तुझ्या संरक्षणाखाली वाढेल आणि इतिहासातील एक महान योद्धा बनेल. राजा गंगेच्या पायाशी नतमस्तक झाला. त्याला उमगले होते की तो एका खेळाचा भाग होता. गंगा त्याला शेवटचा निरोप देत म्हणाली, आजवर मी तुझ्या जीवनात होते, पण आता वेळ आली आहे की मी परत जावे. पण काळोखाच्या वेळी अंधार पडेल तेव्हा माझी आठवण ठेव. मी नेहमी तुझ्या हृदयात राहील.
त्या क्षणी गंगा प्रवाहात विलीन झाली. राजा शंतनूने पुन्हा ती कधीच पाहिली नाही, पण तिच्या आठवणी कायम त्याच्या हृदयात राहिल्या. आणि तो आठवा पुत्र, तो मोठा होऊन त्याने इतिहास घडवला. त्याचे नाव होते भीष्म. आणि असेच एका शापाच्या पूर्णत्वाने नियतीने आपली गोष्ट पूर्ण केली. तर मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.